नामदेवराव भालशंकर गौरव समितीचे पुरस्कार जाहीर. सोलापूर. नामदेवराव भालशंकर गौरव समिती सोलापूर आयोजित नामदेवराव भालशंकर यांच्या 87व्या जयंतीनिमित्त ज्ञानवंत, प्रज्ञावंत, शीलवंत, गुणवंत मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा आणि मातोश्री रुक्मिणी फाउंडेशन सोलापूर या ट्रस्टच्या वतीने स्पर्धा परीक्षा देणारे हुशार, होतकरू आणि गरजू तसेच निराधार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप समारंभ तसेच सम्यक अकॅडमी आणि लोकराजा फाउंडेशनच्या वतीने संविधान दिनाचे औचित्य साधून घेण्यात आलेल्या संविधान गौरव परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक व सन्मानचिन्ह वितरण शनिवार दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजून 30 मिनिटांनी शिवस्मारक सभागृह, नवी पेठ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे, अशी माहिती गौरव समितीचे अध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांनी दिली. पुरस्कार वितरणाचे हे 12वे वर्ष आहे. यावर्षीच्या पुरस्कार प्राप्त मान्यवरामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध धम्मरत्न पुरस्कारासाठी आनंद जाधव, सरचिटणीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समिती, अँटॉप हिल, मुंबई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समतारत्न पुरस्कारासाठी चंदाताई कासले, लेफ्टनंट जनरल, समता सैनिक दल, मुंबई. राजर्षी शाहू महाराज जीवन गौरव पुरस्कारासाठी दिलीपराव चौगुले, अध्यक्ष, नेताजी सुभाषचंद्र बोस शिक्षण प्रसारक मंडळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवन गौरव पुरस्कारासाठी डॉक्टर सुरेश कोरे, सामाजिक वैद्यकीय क्षेत्रातील कार्यकर्ते. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले समाजरत्न पुरस्कारासाठी युवराज पवार, सामाजिक कार्यकर्ते. राजर्षी शाहू महाराज उद्योगरत्न पुरस्कारासाठी शंकर चौगुले, संस्थापक अध्यक्ष, बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कारासाठी लाडजी बागवान, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, चिकेहळी, तालुका अक्कलकोट. राजर्षी शाहू महाराज गुणवंत कर्मचारी पुरस्कारासाठी मयूर प्रधान, वरिष्ठ सहाय्यक, शिक्षण उपसंचालक कार्यालय, पुणे.
राजर्षी शाहू महाराज गुणवंत कर्मचारी पुरस्कारासाठी मनोहर कुंभार, सेवक संघमित्रा माध्यमिक विद्यालय, कुर्डवाडी, तालुका माढा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुणवंत पत्रकार पुरस्कारासाठी विश्वभूषण लिमये, जिल्हा प्रतिनिधी, साम TV Marathi. Rahul Bhalshankar, संपादक, तेजस न्यूज महाराष्ट्र. तथागत भगवान गौतम बुद्ध विशेष गौरव पुरस्कारासाठी सम्यक विचारमंच, मिलिंद व्याख्यानमाला, सोलापूर. या सत्कारमूर्तींचा सपत्निक सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, ग्रंथ, शाल, वृक्षाचे रोपटे देऊन सत्कार करण्यात येणार आहे. याच समारंभात मातोश्री रुक्मिणी फाउंडेशन सोलापूर या ट्रस्टच्या वतीने जिल्ह्यातील निराधार गरजू विद्यार्थी तसेच स्पर्धा परीक्षा MPSC, UPSC देणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे धनादेश वितरित करण्यात येणार आहेत. यावेळी गौरव समितीचे अध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर, सचिव प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, रमेश लोखंडे, प्राध्यापक युवराज भोसले, रवी देवकर, उपप्राचार्य प्रकाश शिंदे, नीलकंठ शिंगे, प्राध्यापक अशोक पाचकुडवे, मिलिंद भालशंकर, प्रफुल्ल जानराव, Shivaji Jagtap, प्राध्यापक डॉक्टर दत्त रासोलगीकर, प्रफुल्ल जानराव, दाऊद अत्तार हे उपस्थित होते.